मित्र आणि मैत्रिणींना नमस्कार. काल लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला तेव्हापासून सत्तेमध्ये जे लोक होते त्यांनी जे रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे ते पाहून फार मजा येते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आपले देवेंद्र फडणवीसांनी बदललेला रंग आणि त्याच्यावर लोकांनी त्यांना काय काय कमेंट्स केलेल्या आहेत त्या मी नेहमीप्रमाणे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. महत्त्वाच्या कमेंट्स आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपले पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी रंग बदललेला आहे. त्यांनी फक्त रंगच नाही बदलला, त्यांनी देवपण बदलून टाकलेला आहे. आजपर्यंत प्रत्येक भाषणाच्या सुरुवातीला आणि शेवटी ते जय श्रीराम वगैरे म्हणायचे. आता त्यांनी जय श्रीराम नाही म्हटलं, त्यांनी जय जगन्नाथ म्हटलं. इथं देव पण त्यांनी बदलून टाकलेला आहे. श्रीराम का नाही, तर अयोध्येमध्ये रामाने त्यांना नाकारलेलं आहे. काही लोकांनी असं म्हटलं रामलल्लांनी पण कोल्ला, कारण अयोध्येमध्येच त्यांची सीट जिंकून आलेली नाही आहे. अयोध्येमध्येच Bjp हरलेली आहे. आणि दुसरं म्हणजे जगन्नाथ उडीसामधला देव आहे. उडीसामध्ये BJPला चांगल्या सीट्स मिळालेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी जय जगन्नाथ असं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले पंतप्रधान नेहमीच रंग दाखवत होते. निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतरही त्यांनी डायरेक्ट देवालाच आपले बदललेले रंग दाखवलेले आहेत. आणि दुसरी व्यक्ती ती म्हणजे देवेंद्र फडणवीस. भाजपचा महाराष्ट्रामध्ये जो काही पराभव झालेला आहे तसा पराभव कुणाचाच झालेला नाही आहे. तुम्ही जर स्क्रीनवर शेजारी पाहिलं तर भाजपने 28 जागी उमेदवार दिले होते. 28 पैकी फक्त 9 जागी जिंकून आलेले आहे आणि 19 जागी पराभव झाला, म्हणजे 19 सीट्स भाजपच्या हरलेला आहे. हा एकमेव असा पक्ष आहे की ज्याच्या सगळ्यात जास्त सीट्स हरलेल्या आहे. जसे की काँग्रेसच्या फक्त 4 हरल्या, 17 ठिकाणीच उमेदवार दिले होते, 13 जिंकून आले, 4 हरलेले आहेत. बाकीचं जरी तुम्ही पाहिलं तरी भाजपचा पराभव इथं खूपच प्रॉमिनंट आहे. जो त्यांना माज होता, जो अहंगंड होता, जो अहंकार होता की नाही, तो पूर्ण जिरवलेला आहे महाराष्ट्राच्या मातीने. काही लोकांनी मीम पण शेअर केलेला आहे की इथे माज उतरवून मिळेल. महाराष्ट्रामध्ये हा जो BJPचा फडणवीस यांचा माज होता ना, तो पूर्णपणे उतरवून टाकलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल फडणवीस किती अहंकारामध्ये असायचे, किती म्हणजे त्यांना असं वाटायचं की आता आपलंच आहे सगळं आणि इथून पुढे आपलीच सत्ता कायम असणार आहे, अशा आविर्भावामध्ये ते असायचे. त्याला देव वगैरे मानायला लागले होते पंतप्रधान Modi, आधीचे पंतप्रधान. देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की भाजपच्या ज्या इतक्या कमी जागा आलेल्या आहे त्याची जबाबदारी मी घेतो आणि त्यामुळे मी नेतृत्वांना अशी मागणी करतो मला या जबाबदारीमधून मुक्त करावं. तर त्याच्यावर लोकांनी बघा, एक व्यक्ती म्हणतो मी पुन्हा आलो, पुन्हा आलो, दोन पक्ष फोडून आलो आणि स्वतःचाच पक्ष साफ करून आलो. एकदम बरोबर आहे. तुम्हाला दोन पक्ष, इतरांचे दोन पक्ष फोडण्याचा जो माज होता ना, तो माज उतरवलेला आहे आणि तुम्ही स्वतःचाच पक्ष संपवलेला आहे. असं म्हणतात ना की दुसऱ्यांचं नुकसान केलं की स्वतःच होतं, यांनी दोन पक्षाचं नुकसान केलेलं नाही आहे तर यांनी स्वतःच्याच पक्षाचं नुकसान केलेलं आहे. दुसरं, बरं लवकर मान्य केलं नाही तर विधानसभा निवडणुका आहेतच आणि तुम्ही त्याच्यासाठी आता इमोशनल वगैरे करू नका, रजा द्या, नेतृत्वाने मला रजा द्यावी वगैरे वगैरे. तुमचा मूळ स्वभाव काय आहे हा महाराष्ट्राला कळलेला आहे. आता तुम्ही कितीही ड्रामे केले ना की हां आता मी स्वतः राजीनामा देतो, मी पश्चाताप व्यक्त करतो. तुम्ही काहीही करा, इथं विधानसभेमध्ये तुम्हाला जिंकून येता येणार नाही आहे आणि आम्ही तुम्हाला जिंकू देणार नाही आहे. मी चॅलेंज घेते आहे. मी इतके व्हिडिओ बनवणार आहे ना की हे BJPमधली आपल्याला सत्ता येऊ द्यायची नाही आहे. व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांनी लक्षात ठेवा, आपल्याला इतकं हे शेअर करायचं असा कंटेंट की सगळ्यांना कळलं पाहिजे की भाजप आपल्याला इथे नको आहे. लोक बघा, एक म्हणतो ही फक्त झलक आहे, दिवाळीत बॉम्ब फुटेल, थांब थोडं. ही झलक आहे BJPच्या इथं 9 तरी दिसत आहेत. दिवाळीमध्ये जो निकाल लागेल विधानसभेचा तिथे तुमचं काहीही दिसणार नाही आहे आणि हे खरं आहे. आपल्याला हा घाणेरडा पक्ष महाराष्ट्रामध्ये नकोच आहे, ही कीड आपल्याला काढून टाकायची आहे. नेक्स्ट कमेंट असं म्हणतायत की अंतरावली सराटी लाठी चार्ज आणि दुसरी गोष्ट मराठा समाजावर केलेला अन्याय यामुळे तुम्हाला हे दिवस पाहावे लागत आहेत.
पुढची कमेंट पहा. काडीचीही नीतिमत्ता नाही आहे, फोडाफोडी आणि फालतू प्रतिमा संवर्धन चालू आहे तुमचं. जनतेच्या प्रश्नावर चर्चा होत नाही. वेगळे मत असणाऱ्यांना 2014पासून तुम्ही देशद्रोही बोलत होते. केंद्रीय संस्थांचा गैरवापर केला आहे, मीडिया विकत घेतला आहे आणि आता तुम्हाला जनता कंटाळलेली आहे. पुढची कमेंट पहा. अजून काही पक्ष फोडता येतील तर बघा, थोडे सीट्स वाढतील, उपहासाने म्हणतायत लोक. नेक्स्ट कमेंट, तू कमी नाही रे पडला, तू चुकीच्या माणसाला म्हणजे जरांगेला नडला म्हणजे मराठ्यांना नडला. हाही एक फॅक्टर आहे BJP हरण्यामागे. तुम्हाला तसंच वाटतं का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून कुठले फॅक्टर्स आहेत की ज्यामुळे यांना सत्ता गमवावी लागलेली आहे? फडणवीसांचं काय चुकलं आणि फडणवीसांचं राजकारण संपलेलं आहे असं लोकं म्हणत आहेत, तर ते तुम्हालाही तसंच वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा.